मागील तेरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये अंतरवाली सराटी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा लढा चालू आहे, त्या लढ्याला शासनाने आतापर्यंत कुठलीही दाद दिल्या नसल्यामुळे आणि सतरा सप्टेंबरच्या मध्यरात्री मनोजदादा जरांगे हे आमरण उपोषणाला सहाव्यांदा बसल्यावर आतापर्यंत सरकारने आज सातवा दिवस त्यांचा असून सुद्धा त्या उमा- आमरण उपोषणाची दखल घेतली नाही किंवा आजपर्यंत कुठलंही आंदो मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकार सरकार पुढे आलं नाही किंवा त्यांचे प्रतिनिधी पाठवलं नाही. म्हणून दिनांक सतरा सप्टेंबरला बसलेला उपोषणाला सातवा दिवस असताना मागील तीन दिवसापासून मराठवाड्यातले सर्व जिल्हे कडकडीत बंद करण्यात येत आहेत. शनिवारी धाराशिव आणि बीड बंद होता, रविवारी परभणी आणि जालना बंद होता आणि आज मात्र नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगरसह लातूर जिल्हे एकदा चार जिल्हे बंद होते. या चारही जिल्ह्यामध्ये मराठ्यांनी आपल्या एकीची ताकद दाखवून दिली. मराठ्याचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचं नेतृत्व, मराठ्यांचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या केसाला जर धक्का लागला किंवा त्यांच्या तब्येतीला जर काही झालं तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील धरून मराठे आज रस्त्यावर उतरले होते. परंतु मराठ्यांच्या अंगामध्ये आजही जिजाऊंचे संस्कार आहेत, म्हणून मराठ्यांनी अतिशय शांततेत कुठलंही गालबोट न लागता हा बंद यशस्वी करून दाखवला आहे. नांदेड शहरासह सोळा तालुक्यात आज कडकडीत बंद पाळण्यात आला आणि शासनाचा निषेध करण्यात आला.
ओके.